पंढरपूर चंद्रभागेत स्नान करताना ६ भाविक बुडाले. पंढरपुरातील चंद्रभागेत अनेक भाविक स्नानासाठी येतात. अशा स्नानासाठी आलेले ६ जण चंद्रभागेत बुडत होते. नदीत बुडणाऱ्या ६ जणांना वाचवण्यात यश आलंय. भाविक चंद्रभागा नदीत बुडत असताना त्यांचा जीव थोडक्यात वाचवण्यात आला आहे. प्रशासनानं नेमलेल्या कोळी बांधवांनी या ६ भाविकांना बुडत असताना नदीतून योग्य वेळी बाहेर काढून वाचवलंय. चंद्रभागेत स्नानाला जाणाऱ्या भाविकांना नदीतील पाण्याचा अंदाज न आल्यानं ते चंद्रभागेत बुडू लागले होते. त्याचवेळी कोळी बांधवांनी त्यांना पाण्यातून बाहेर काढत त्यांचा जीव वाचवला. उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय. पाण्याचा विसर्ग केल्यानं चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे पंढरपुरात चंद्रभागा नदीत उतरताना भाविकांना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. पंढरपुरात अनेक भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल होत आहेत. विठ्ठलाच्या दर्शनाआधी अनेक जण चंद्रभागेत स्नान करतात. अशा वेळी नदीतील पाण्याच्या पातळीचा अंदाज न आल्यानं आतापर्यंत काही भाविकांना आपला जीव गमवावा लागलाय. २ दिवसांपूर्वी 21 जून रोजी एका तरुण भाविकाचा चंद्रभागा नदीच्या पात्रात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. बेळगावहून भाविक शुभम पावले हा पंढरपुरात विठुराया चरणी आला होता. दर्शनाआधी त्यानं पुंडलिक मंदिराजवळ नदीत उडी मारली, मात्र त्याला नदीतील पाण्याचा अंदाज आला नाही आणि त्याचा बुडून मृत्यू झाला. तरुण बेपत्ता झाल्याचं समजल्यानंतर त्याचा नदीत शोध सुरू झाला. ४ तास शोधकार्य केल्यानंतर तरुणाचा मृतदेह आढळला. त्यामुळे चंद्रभागा नदीत जाताना भाविकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. दरम्यान वारी दिवे घाटातून पुढे गेली आहे. वारीचा मोठा उत्साह असून वैष्णवांचा मेळा आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी पायी पंढरपुरात पोहोचणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीनं दिवेघाट पार केलाय. दिवेघाट पार केल्यानंतर आणखी आता सासवड मुक्कामी असणार आहे. तर संत तुकाराम महाराजांची पालखी लोणी काळभोर येथून पुढे मार्गस्थ होणार आहे.